हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सोनाली कांबळे ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे माऊच्या स्कूलमध्ये राखी सेलिब्रेशन, रक्षाबंधन करणार आहे. तर त्यासाठी मी इथे बघा सकाळी लवकर उठली आहे. आंघोळ बिंघोळ करून झाल्याच्या नंतर दिवाबत्ती करून झाली आहे. तर इथे बघा सगळं काम आटपून घेतलेलं आहे. मी तिला नाश्ताही केला आहे. तर इथे बघा सगळं काम माझं झाल्याच्या नंतर तिला मी उठून रेडी करून घेतली आहे. हे बघा कशी लुक दाखवते तिचा, छान दिसत होती ती नेकलेस वगैरे घालून. तर इथे बघा बोलत होती मम्मा मला इडली पाहिजे, तर मामाने तिच्या इडली आणून दिली आहे तिला. तर इथे बघा स्वतःच्या हातानेच काढते आहे. तिला इडली खूप आवडते. 4 आणलेल्या तरीही तिने 2च खाल्ल्या, लेट झालं होतं म्हणून. तर इथे बघा इडली काढून झाली आहे आपली. त्यानंतर तिला मी देते, तिला चारायला बोलली तू खा, तर ती खूप हळूहळू खात होती, त्यामुळे मी तिला चारायला बसली. तर इथे बघा चारतानाही नाटके खूप स्लो खात होती. तर इडली मी तिला चारून झाल्याच्या नंतर आमची सुजी बघा कशी मधी मधी येत होते, तर तिलाही मी थोडंसं चारलं, तर तिला अजिबात नाही आवडली, तिने थुकून दिली. इथं बघा कसे पोज देतात एक दुसरे. तर इडली चारून झाल्याच्या नंतर इथे बघा कशी राखी दाखवते, तिलाही राखी दाखवायची होती मधी, खूप मोठी बनवली आहे. आणि आजूबाजूला इथे बघा तिने लावले चमकी गम आणि त्याच्यावरती चमकी लावली. तर मी तिला बॅगेत दिली होती, पण दबून जाईन त्यासाठी थैलीमध्ये दिली आहे, म्हणजे दबणार नाही. तर इथं बघा आमची सुजी कशी डब्बा उलटा पलटा करते. आज टिफिनमध्ये तिला जलेबी होती, काहीतरी स्वीट आणायला लावलेलं, त्यामुळे तिला जलेबी दिली होती. तर इथे बघा सगळं रेडी झाल्याच्या नंतर आपण निघलो आहे. तर निघल्यावर तिला खाली मांजर भेटली, त्यासोबत खेळत बसलेली, तर मी तिला घेऊन गेली. तर इथे बघा कशी चालली हळूहळू. तर इथे पोचलो आहे आपण स्कूलमध्ये. खूप लवकर आलते, 5-10 मिनटं. अर्धी मुलं आतमध्ये गेलती, अर्धी होती बाहेर. तर इथे बघा बाय बाय बोलून राखी माझ्याकडेच राहिलेली आणि ती चालली होती. तर इथे बघा राखी दिली, बाय बोलली आणि चालली आहे. तर इथे 15 ऑगस्टला मुलांनी खूप छान प्रोजेक्ट बनवून आणलेले, ते इथे काचेमध्ये लावलेले, खूप मस्त असे होते. मी थोडीशी व्हिडिओ काढून घेतली. त्यानंतर घरी आली, बेबीला चारलं आणि तिला झोपवलं, थोडा वेळ आराम केला. त्यानंतर इथे 2-2:30 वाजलेले, तर मी तिच्यासाठी पिझ्झा बनवत होती. आज लवकर स्कूल सुटणार होती 3 वाजता, तर त्यामुळे इथे बघा मी तिला पिझ्झा बनवत होती. पिझ्झा खूप आवडीने खाते ती, बाकी काही दिलं तर लवकर खात नाही. तर नाश्त्याच्या वेळी मी तिला पिझ्झा बनवला. तर इथे बघा थोडंसं पनीर आणि शिमला मिरची आणि थोडेसे मक्याचे दाणे घेतलेत, मस्त लागतं कॉर्न पिझ्झा. तर इथे बघा 3-4 सॉस ॲड केले मी, पिझ्झा सॉस, मयोनीज आणि शेजवान चटणी थोडीशी आणि केचप टाकून घेतलं आहे आणि सगळं छान असं मिक्स करून घेतलं आहे पिझ्झावरती.
त्यानंतर ह्याच्यावरती मी थोडंसं चीज टाकून घेतले आणि इथं पनीर होतं त्याला मसाले वगैरे लावून घेतलेले आहेत आणि 5 मिनटं ठेवलेलं मिक्स करून मी पनीरचे तुकडे त्याच्यावरती टाकून घेतलेले आहेत. बघा किती मस्त असं दिसते. त्यानंतर मी इथे मक्याचे दाणे टाकून घेतलेत आणि इथे शिमला मिरची पण टाकून घेतली. सगळं छान असं मिक्स करून घेतलं, मस्त असं दिसत होता पिझ्झा. आणि मी गॅसवरती ठेवून झाल्याच्यानंतर त्याच्यावरती चीज टाकले. तर इथे बघा सगळं चीज टिचून टाकले आणि 5 मिनटं आपण मंद गॅसवर ठेवूया, ज्यामुळं खाली करपत नाही पिझ्झा आणि मस्त असा क्रंची सॉफ्ट एकदम पिझ्झा बनतो आणि वरचं सगळं चीज मेल्ट होतं. तर इथे बघा 5 मिनटं मी पिझ्झा ठेवून घेतला आहे बारीक गॅसवरती. त्यानंतर मी इथं जाण्यासाठी रेडी होते. तर इथे बघा केस विचरून झालेत माझे. तर बघा पिझ्झा पण इथं रेडी होतो आहे, त्यामुळं मी गॅस बारीक करून ठेवला आहे आणि इथे रेडी झाली आहे. तर 3 वाजत होते, आज 3:15ची स्कूल होती, लवकर सुटणार होती. तर सुजीला पण मी घेऊन जाणार होती, त्यामुळे इथे बघा पटकन रेडी झाले आणि मी तिला घेऊन पण आली. घेऊन आल्याच्या नंतर इथं बघा कशी दोघांची मस्ती चालू आहे. त्यानंतर मी तिला पिझ्झा दिला तर ती बोलते मम्मा पिझ्झा बाहेरून आणला आहे का? तर मी बोलली नाही, मी घरात बनवला आहे. तर बोलते छान बनवला आहे. तर इथे बघा ही पिझ्झा खात नाही, त्याच्यावरचे पनीरचे तुकडे खाते, ते पण थोडाच खाल्ला, थोडासा फेकून दिला होता तिने, खाल्ला नाही, तिला आवडला नाही. तर नंतर मी तिला सॅरेलेक्स आणलं, तर ते पण खात नव्हती, पळून जात होती. तर मी दीदीला म्हटलं दीदी तू खा तू खा, तर ती तिथून बघत होती, तिला माहिती आहे तिला देण्यासाठी बोलतो आहे आम्ही, तर पळून जात होती कशी बघा. तर इथे बघा तिला पकडून आणले तर रडायला लागलेली, मग तिला गोड बोलून कसं बसं चारलं थोडंसं. तर बघा खाल्लं आहे तिने थोडंसं घास खाल्ल्याच्या नंतर ती परत पळून गेली. तर इथे बघा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल मला नक्की सांगा. तर चारून झाल्याच्या नंतर मी गेली माझे कामं करायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.